ज्योतिर्लिंग फाउंडेशन राधानगरीच्या वतीनं तुम्हाला राज्यस्तरीय या ध्वनिशास्त्रज्ञाचा पुरस्कार मिळतोय, कसं वाटतंय सर या पुरस्काराबद्दल?
फार आनंद झाला सर.
हां.
आणि अवॉर्ड भेटल्यानं कुणाला आनंद होणार नाही? मला तर फार झाला की माझ्या जीवनातला पहिला अवॉर्ड आहे तो.
होणार शंभर. हो हो.
आणि त्यात एक महत्त्वाचं एक रहस्य आहे सर, तुम्हाला मी सांगतो की सर, ज्या संस्थेनं मला अवॉर्ड दिला त्या संस्थेचं नाव आहे ज्योतिर्लिंग सं ज्योतिर्लिंग फाउंडेशन.
हां. हं. फाउंडेशन.
आणि ज्या व्यक्तीच्या हातून मला मिळाला, जे महोदय होते किंवा आमदार, त्यांचं नाव जयंत आसगावकर सर.
हं. आसगावकर सर.
हे दोन्हीच्या नावात पहिलं अक्षर जे आहे सर. आणि निसर्गानं ना मला जे मी लय भाग्यवान समजतो की मला त्या फाउंडेशनकडून अवॉर्ड भेटला, की कदाचित त्यांना माहीत पण नसेल की ज्योतिर्लिंग फाउंडेशनची ज्यांनी स्थापना केली त्या अक्षराचं काय महत्त्व आहे.
हं.
ॲक्च्युली सर की निसर्गाने त्याला एक वेगळं हे दिलेलं आहे, ताकद दिलेली आहे, ताकद दिलेली आहे.
ताकद दिली.
सर, अमेरिकेचे संस्थापक कोण?
George Washington.
George Washington. त्यांच्या नावात पहिलं अक्षर जे आहे ते ज्यांनी स्थापना केली अमेरिकेची.
जय. हो हो.
पाकिस्तानचे संस्थापक कोण आहेत?
जीना.
जिना. त्यांच्या बी आडनावात पहिलं अक्षर जे आहे. भारताचे संस्थापक पंतप्रधान कोण आहेत? जवाहरलाल नेहरू, बरोबर ना?
जवाहरलाल नेहरू. बरोबर.
भारताचे स्वतंत्र भारताचे पहिले उद्योजक कोण?
हं.
J R D Tata जे आहे ना.
J R Tata. हं.
भारताचे पहिले संशोधक कोण?
हं.
जहांगीर बाबा.
जहांगीर बाबा.
आणि शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री जोशी साहेब.
हं.
म्हणजे हे अक्षर कुठल्याही कामाची सुरुवात करते. म्हणजे माझ्या जीवनात पहिला अवॉर्ड मला जे अक्षरापासून मिळाला.
हां.
माझ्या आईचं नाव जे पासून आहे, माझ्या पत्नीचं नाव जे पासूनच आहे.
हो हो.
मला निसर्गाने ते जोडलेलं अक्षर आहे आणि त्या अक्षराला एवढं महत्त्व आहे आणि मी फार आनंदी आहे sir.
Thank you sir. तर मुल्ला सरांनी सांगितलं की ध्वनिशास्त्रामध्ये जे अक्षर आहेत त्यामधलं ज अक्षर जे आहे ते ज अक्षर एवढं यशस्वी आहे की त्या ज अक्षरामुळंच की मला सुद्धा पुरस्कार मिळाला आहे आणि ज अक्षर हे माझ्या जीवनातील एक महत्त्वाचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर धन्यवाद सर, या ध्वनी निर्मितीच्या माध्यमातून एक वेगळा अनुभव आमच्या श्रोत्यांना दिल्याबद्दल मी या टी व्ही न्यूज मराठीच्या वतीनं मी आपला ऋणी आहे.
धन्यवाद.